उगवण कमी होण्याचे कारण हा अत्यंत महत्त्वाचा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि याच्यामध्ये पहिलं कारण काय आहे? सगळ्यात पहिलं कारण ओल. उगवण कोणत्याही पिकामध्ये, कोणत्याही बियाण्यामध्ये, कोणत्याही व्हरायटीमध्ये उगवण कमी होण्याचं पहिलं कारण आहे ओल. याच्यात जास्त ओल म्हणजे बियाणं कुजणे किंवा कमी ओल म्हणजे बियाण्याला अंकुर येऊन बियाणं जळणे किंवा दडपणे. मोठा पाऊस पडला, बियाणं दडपलं. जर ओल जास्त असली, कंटिन्यू पाऊस असला तरी तुमचं बियाणं कुजून जातं, जमिनीमध्ये सडून जातं. जर पाऊस पडला नंतर पाऊस पडला नाही, कमी पाऊस पडला तर अंकुर येतो बियाण्याला आणि बियाणं उगवून असं फक्त अंकुर येतो आणि जागीच जळून जातं. आणि जर पेरणी झाली आणि नंतर मोठा पाऊस पडला तर बियाणं दडपतं. हे आहे पहिलं कारण म्हणजे ओल. आणि दुसरं कारण जे आहे उगवण न होण्याचं ते आहे खोल. ओल आणि खोल हे दोन महत्वाचे कारण आहे. खोल साधारणतः सोयाबीन मध्ये पाच सेंटीमीटर पर्यंत खोलीवर बियाणं पेरलं पाहिजे. समजा हे जास्त खोल झालं, जास्त खोल पडलं, ट्रॅक्टरवाल्याच्या चुकीमुळे जास्त खोल पडलं, बियाणं उगवणार नाही. किंवा जमिनीच्या वर पडलं, जमिनीच्या वर पडलं, बियाणं वाहून जाईल. जास्त खोल पडणं जमत नाही जमिनीच्या वर. ओल आणि खोल जे आहे हे जवळपास पंच्याण्णव टक्के कारण असते बियाणं न उगवण्यासाठी, पंच्याण्णव टक्के ओल आणि खोल. एखाद्या केसमध्ये चांगल्या कंपन्या तर सगळ्या जे आहे बियाण्याची तपासणी करून चांगलं जर germination असेल तरच बियाणं बाजारात विकतात. पण एखादी कंपनी असेल जिचं नाव नाही, गाव नाही, काही त्याचं परिचय नाही, तिनं तपासण्या करत नाही, तर मग एखाद्या कंपनीच्या केसमध्ये शेवटचा जे कारण आहे ते राहू शकतं बियाण्याचं. पण चांगल्या कंपन्याच्या बियाण्यामध्ये कधीच तुम्हाला उगवण शक्तीची अडचण येणार नाही. पण एखाद्या वेळेस होऊ शकतं चांगल्या कंपनीचं एखाद्या कंपनीचं बियाणं हाताळणे, सोयाबीनचं टरफल नाजूक असतं. समजा ट्रान्सपोर्टेशनमध्ये आदळआपट झाली त्याची, किंवा डीलरकडं दुकानदाराकडं ठेवलं तिथं खूप दबलं, किंवा तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन जाताना ते दबलं, आदळआपट झाली, वरतून जर आदळलं, साठवण्यात बरोबर झालं नाही, तिथं खूप जास्त गरमी होती, असं एखाद्या वेळेस झालं तर तरीसुद्धा होऊ शकतं. म्हणजे कंपनी, चांगली कंपनी जी आहे ते बियाणं जे पाठवते विक्रेत्याकडं ते चांगल्या गुणवत्तेचं उगवण शक्ती तपासूनच पाठवते. एखाद्या वेळेस साठवणुकीमध्ये किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये तशी अडचण येऊ शकते, पण नव्याण्णव टक्के चांगल्या कंपन्या या सगळ्या गोष्टीची काळजी घेतात. त्यामुळं उगवण कमी होण्याचे कारण ओल आणि खोल, सगळ्यात मुख्य कारण म्हणजे ओल आणि खोल हे दोन कारण आहे. आणि थोड्याफार प्रमाणात एखादी नवीन कंपनी किंवा एखादी शॉर्टकट करणारी कंपनी असेल तर त्याच्या बियाण्यामध्ये अडचण येऊ शकते. या पद्धतीने हे झालं उगवण कमी होण्याचे कारण. आता पुढचं काय आहे, उगवण कमी झाल्यास उपाय कोणते? कापसामध्ये लवकरात लवकर खाडे भरा, उशीर करू नका. उशीर झाला तर झाडं ते छोटे राहतात, त्याच्यावर कीड रोग जास्त येते आणि पाहिजे तसं ते वाढत नाही. सोयाबीनमध्ये उगवण कमी झाली तर मी असं म्हणेल की सोयाबीन फांद्या करणाऱ्या जाती असतील, समजा पंच्याण्णव साठ सोडून किंवा जे उभाटच वाढतं नुसतं, हे अशा जाती सोडून जर कुठली जात असतील मध्यम फांद्या करणारी किंवा जास्त फांद्या करणारी, तर तुम्ही फार चिंता करू नका. कारण सोयाबीनला जर जागा मिळाली किंवा जशी जागा मिळते तशा फांद्या करते. आपल्याला सोयाबीन पेरल्यानंतर खूप दाट पाहण्याची सवय असते. खूप दाट जर सोयाबीन उगलं तर उभाट वाढ होते, खालचे फुलं गळून जातात, शेंगा पोचट राहतात. त्यामुळं थोडंसं पतलं असलं, एक दाण्यानं पतलं असलं तर चिंता करू नका, बिलकुल निश्चिंत राहा. थोडंसं पतलं जरी असलं तर सोयाबीनला फांद्या करणाऱ्या जाती असल्या आपोआप फांद्या होतात, त्याची चिंता करू नका. आणि समजा जास्तच वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही तिथे लगेच सोयाबीनची उगवण झाल्याबरोबर लगेच जर तुम्ही त्या त्याच जातीचे खाडे भरले तर तुमचं म्हणजे पाऊस म्हणजे जमिनीत ओलावा वगैरे व्यवस्थित असेल तर लगेच तुम्ही तिथं खाडा भरू शकता. तुरीमध्ये सुद्धा तुम्ही खाडे भरा, काही अडचण नाही, तुरीला काही अडचण नाही. दहा बारा पंधरा दिवसापर्यंत जरी खाडे भरले, तूट भरली तरी चालते.